अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील शेंडी भंडारदरा जलसंपदा विभागाकडून अतिक्रमणाच्या नावाखाली आदिवासी टपरीधारक व बोटिंग व्यावसायिकांना नोटिसा बजावण्यात आल्याच्या निषेधार्थ आदिवासी बेरोजगार युवका युवकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या अन्यायकारक कारवाईला आळा बसावा म्हणून समाजसेवक अनंत महादू घाणे व तुकाराम खाडे यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन सादर करण्यात आले. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेंडी भंडारदरा स्पिलवे परिसरातील छोट्या टपऱ्या आणि बोटिंग व्यवसाय करणाऱ्या आदिवासी तरुणांना जलसंपदा विभागाने अतिक्रमणाच्या नोटिसा पाठवल्या. त्यामुळे या भागातील आदिवासी समाजात भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण पसरले. वर्षानुवर्षे पर्यटकांची सेवा करणारा समाज आज संकटात. स्थानिक आदिवासी युवकांनी कोणतीही पक्की बांधकामे न करता केवळ टपऱ्यांमधून चहा, फराळ व थंड पेय विकून पर्यटकांची सेवा करत आपला उदरनिर्वाह चालवला. कर्जाविना व्यवसाय उभारलेले हे तरुण माजी मंत्री स्वर्गवासी मधुकरराव पिचड यांच्या प्रयत्नांमुळे रोजगारात स्थिर झाले होते. मात्र आता या रोजगारावर गदा येत असल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. धरण उभारणीच्या काळात या भागातील अनेक आदिवासींच्या जमिनी पाण्याखाली गेल्या असून त्या बदल्यात योग्य मोबदला वा पुनर्वसन मिळाले नाहीये. आता हाताशी आलेल्या रोजगारावरही गदा येत असल्याने दुहेरी अन्याय असल्याचं निवेदनात म्हटलंय. आदिवासी युवकांनी पर्यटन विकास आराखड्याला विरोध नाही, मात्र स्थानिक तरुणांवर गदा न येईल याची शासनाने दक्षता घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली दिलेल्या नोटिसा तात्काळ मागे घ्याव्यात. आदिवासी बेरोजगारांना पर्यटन व्यवसाय करण्यासाठी अधिकृत परवानगी व कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून द्यावी. पर्यटन विकास आराखड्यात स्थानिक आदिवासी युवकांना प्राधान्य द्यावे. धरणग्रस्त आदिवासींना त्यांच्या हक्काचा मोबदला तातडीने द्याव्या आदी मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलंय. आंदोलनाचा इशारा जर योग्य ती कारवाई न झाल्यास आदिवासी समाजाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल. टपरी व बोटिंग धारक आमरण उपोषणास बसतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा या निवेदनात देण्यात आलाय. समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव सगभोर, रामदास पिचड, सोमनाथ रोंगटे, लालू इदे, राजू इदे, शरद इदे, मोहन खाडे, बुळे साहेब यांच्यासह आदिवासी समाजातील अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रती सादर केले करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांमध्ये जिल्हाधिकारी, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम अहमदनगर, जल उपजलसंपदा अधिकारी अकोले, तहसीलदार अकोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजूर आणि शाखा अधिकारी जलसंपदा विभाग शेंडी भंडारदरा यांनाही निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या.
नमस्कार, मी समाजसेवक अनंत माधव गाणे आणि माझ्या समवेत असलेले कृषी बाजार समिती बाजार समितीचे डायरेक्टर तुकाराम खाडे, बुळे साहेब, रोंगटे साहेब, रामदास पिचड साहेब, गोगा बुळे साहेब, सोमनाथ रोंगटे साहेब, रामदास देशमुख साहेब, अशोक इदे साहेब, रघुनाथ खाडे साहेब, एकनाथ खाडे साहेब, दिलीप खाडे साहेब, प्रकाश खाडे साहेब, बापू खाडे साहेब, सकरू आंबवणे, राजू इदे, प्रकाश खाडे, काळू खाडे, पोपट इदे, शरद इदे, गोपाळा खाडे, कैलास बुळे, भास्कर खाडे, लालू इदे असे सर्व टपरीधारक यांच्या गेल्या दोन दिवसापासून त्यांचे फोन आवून त्यांचे ज्या चिंताग्रस्त हालचाली त्या सोडवण्यासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आज वस्तुस्थिती जाणून घेणे घेऊन त्यांच्यासमोर बैठक घेतली. ह्या बैठकीमध्ये माननीय जोरेकर साहेब, उपपा पाटबंधारे विभाग अकोले व माननीय भांगरे साहेब, सेंडी भंडारदरा विभाग सेंडी यांच्याशी फोनवर संपर्क साधून आज जे पाच पन्नास टपरीधारक आणि बोटिंगधारक उपस्थित राहून त्यांच्या समस्या जाणून जोरेकर साहेबांशी आणि भांगरे साहेबांची त्यांच्या व्यथा मांडल्या आणि त्यांना विनंती केली का साहेब, आज आमचे बोटीवाले आणि आदिवासी टपरीवाले धारक हे सर्वजण आपलं निवेदन देण्यासाठी येत आहेत, ते निवेदन घ्यावं आणि शासनाला आमच्या भावना कळवाव्यात का आदिवासी समाजाची रोज रोजीरोटी जी आज छोट्या छोट्या टपऱ्यांमधून चालू आहे ते सिजनेबल चालू आहे, याच्यामध्ये काय मोठं कमाई नाही आहे का आरोग्य आहे, शिक्षण आहे, आईवडिलांचं पालनपोषण आहे, हे करत असताना बोटिंगवर किती धंदा होतो दोन महिन्यामध्ये किंवा टपऱ्यांवर दोन महिन्यामध्ये किती धंदा होतो का रोजगार जो हिरावून आज नोटीसद्वारे घेणार असतील आणि कोणता तरी जो पर्यटन विकास आराखड्याच्या नावाने शासनाने जे आदेश काढले आणि प्रशासनाने तात्काळ कारवाई केली, तर प्रशासनाला विनंती आहे का तुम्ही जरूर पर्यटन विकास आराखडा शासनाच्या म्हणण्यानुसार सादर करा, पण या पर्यटक विकासाच्या अनुषंगाने जो विकास आराखडे त्याच्यात माझे आदिवासी बंधू जे गोरगरीब आणि हातावर पोट असलेले सर्व आदिवासी तरुणांनाच इथं पर्यटन विकास आराखड्यामध्ये सामावून घेऊन त्यांना छोटे मोठे धंद्यांना आर्थिक जी गरज असेल ती बघून त्यांना अर्थसहाय्य करून त्यांना उभं करण्याचं काम पर्यटन विकासातून करावं असं मी शासनाला माननीय पालकमंत्री कृष्ण राधाकृष्ण विखे साहेब यांना विनंती करतो का विखे साहेब, तुम्ही आमच्या आदिवासींच्या नेहमी संपर्कात राहून प्रत्यक्ष इथं वृक्षारोपण करताना जे बघितलं का कुठंतरी आमचा देशावर जाऊन माणूस रोजगाराने काम करतो आणि आज कुठं त्याचे चार महिने किंवा दोन महिने कमवायचे दिवस आले आणि तात्काळ प्रशासनाने कारवाई केली तुमच्या आदेशानुसार, ती तात्काळ कारवाई थांबवावी. आमची सर्वात महत्त्वाची मागणी का सात तारखेपर्यंत जे टपऱ्या काढण्यासाठी जी नोटीस बजावली ती तात्काळ मागं घ्यावी. दुसरी मागणी अशी आमची आहे का जो आराखडा तयार होईल, विकास आराखडा, त्यामध्ये सर्व आदिवासी बेरोजगार तरुणच राहतील. तिसरी मागणी का जे धरणग्रस्त जे बेरोजगार आहेत त्यांच्या जमिनी पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, ते असता जमीनपासून वंचित आहेत, वर्ग दोनच्या जमिनी आहेत, त्यांच्या वर्ग दोनच्या जमिनी एक जर केल्या तर शासनांना शासनाकडून त्यांना कोणत्या तरी फायदा किंवा त्यांना कर्ज घेता येईल. आज या लाभार्थ्यांना टपरीधारक असतील, बोटिंगवाले माझे आदिवासी बांधव असतील, त्यांना कोणत्याही प्रकारचं कर्ज लोन घेता येत नाही. वर्ग दोनच्या जमिनी असल्यामुळं कोणताही पीक विमा मिळत नाही. इकडं वस्तुस्थिती जाणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तुम्ही वस्तुस्थिती जाणून तात्काळ प्रशासनाला आदेश करा का ह्या नोटीसी मागे घ्या आणि नोटीसी मागे घेऊन कायमस्वरूपी व्यवसायासाठी त्यांना पुनर्वसन करा, कायमस्वरूपी त्यांना इथं व्यवसाय करण्याची परवानगी द्या का इथून पुढं त्यांना अशा नोटिसा बजावल्या जाणार नाही शासनाकडून. आमची शेवटची मागणी अशी आहे का व्यवसाय करत असताना कोणी जरी आरोप करत असतील किंवा र- राजकीय द्वेषापोटी जरी आरोप करत असतील का बोटिंगमध्ये सिक्युरिटी नाही आहे व धरणावर सिक्युरिटी नाही आहे, तर आमचे आदिवासी कष्ट करू बांधव, बेरोजगार तरुण आणि सर्व समाज हे धरण जसं तयार झालंय हे राखण्याचं काम आमचेच आदिवासी बांधव करतायत, आमचेच तरुण वर्ग करतायत आणि त्याचा उपभोग वेगळा केला जातो का यांच्यापासून धोका आहे.
आलो दादा, पाचच मिनिटात आलो. आलो आलो पाच मिनिटात आलो लगेच.
जर आमच्यापासून धोका असता तर इंग्रजी काळापासून झालेलं धरण कधीच फुटलं असतं. इथं कोणतीही मनुष्यहानी होत नाही. प्रत्येकाला वाचवण्याचं काम, पर्यटकांना सेवा देण्याचं काम माझा आदिवासी बेरोजगार तरुण करत आहे. आज आमचे मुलं पदवीधर असून कुठेही काम नाही, त्यांना कुठेही कामाला कंपन्यांमध्ये सुद्धा घेतलं जात नाही. ही अशी आमची आदिवासी तरुणांची परिस्थिती झालेली आहे. आरोग्याची बिकट अवस्था, त्याच्यात आता तात्काळ नोटीसी तरी टपरीधारकांच्या विचार करून, त्यांचा मानसिकतेचा विचार करून त्यांच्यावर चिंताग्रस्त होण्याची जी पाळी आली, मानसिक आरोग्य जे बिघडून राहिले त्यांचं, ते बघून शासनाने, पालकमंत्री साहेबांनी याचा तात्काळ विचार करून या नोटिसा मागे घ्याव्यात आणि यांना कायमस्वरूपी.
आज या ठिकाणी आमच्या भंडारदरा परिसरातील आदिवासी बांधवां बांधवांना शासनाने दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी अतिक्रमण हटवण्यास हटवण्यासाठी आणि पर्यटकना पर्यटनाच्या नावाचा विकास करण्यासाठी नोटीस दिलेला आहे. आणि या नोटिसाला शासनाला विनंती करण्यासाठी आज या परिसरातील आमचे सर्व आदिवासी तरुण, आमचे समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, सोमनाथदादा रोंगटे साहेब आणि सन्मान्य बुळे साहेब, मी स्वतः तुकाराम खाडे या ठिकाणी आमच्या तरुणांच्या विनंतीवरून आम्ही शासनाला असं विनंती निवेदन सादर करतोय की गेल्या अठ्ठावीस तारखेला दिलेले नोटीस हे अन्यायकारक आहे. कारण या ठिकाणी आमच्या आदिवासी तरुणांनी पक्के बांधकाम केलेले नाही आणि छोट्या टपऱ्या टाकून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. म्हणून जर पर्यटन विकासाच्या नावाखाली शासन काही वेगळा निर्णय घेत असेल तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही. या ठिकाणी जर पर्यटन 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 नुसता पर्यटनाच्या नावानं घोषणा, परंतु इथं जर आमचं तरुण बर्बाद होण्याचा जर शासन विचार करत असेल तर आम्ही आदिवासी समाज, आमचे आदिवासी तरुण अजिबात मान्य करणार नाही. म्हणून शासनाला मी विनंती करतो की जे अठ्ठावीस तारखेला नोटीस जारी केले ते तात्काळ मागे घ्या आणि आमच्या आदिवासी तरुणांना यापुढे इथं परत पर्यटन विकसित कसं होईल यासाठी पर्याय या करून किंवा त्यांना शासकीय योजनेतून कसं पर्यटन व्यवसाय जास्त वाढवता येईल याकडे शासनाने गांभीर्याने विचार करून आमच्या तरुणांना प्रोत्साहन द्यावं आणि या अतिक्रमणाबाबत जे दिलेलं नोटीस आहे ती तात्काळ कारवाई कार्यवाही थांबवावी. जय आदिवासी, जय राघोजी.
नमस्कार, मी राजू विजय मुखील, भंडारदरा. माझं असं म्हणणं आहे की मी शासनाने दिलेल्या नोटिसावर योग्य निर्णय लागला नाही तर आम्ही सर्व आदिवासी बांधव रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, कुटुंबासह उपोषण करू, असे सर्व सर्व मिळून शासनाला आवाहन करतो असे की मी एक लाभार्थी म्हणून निवेदन करतो.
घडू राहिला आहे आणि आम्हाला रोजगार नाही आहे, त्यामुळे आम्ही धंदे लावले तिथं, टपऱ्या लावल्या ती, आणि त्या टपऱ्यांवर ते जर अशा अन्याय करीत असतील आम्हा आदिवाशांवर, हां, आणि पर्यटन क्षेत्र म्हणतात आणि पर्यटन क्षेत्रामध्ये ते आम्हाला काढून द्यायचा प्रयत्न करू राहिले ती. फॉरेस्टरनी लागल ती मनमानी करून फॉरेस्टरसुद्धा काबीज केलं आहे. मग आम्ही राहायचं कुठं, जायचं काय, खायचं काय, हां? त्याच्यामुळं आम्ही जर शासनाने आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही डायरेक्ट अमरण उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे आणि आम्ही ते करूच. एवढं मी शासनाला सांगू इच्छितो की शासनाने आम्हाला ताबडतोब काहीतरी निर्णय देणे याच्यावर सविस्तर त्यांनी विचार करून आम्हाला काहीतरी कुठल्याही म्हणजे आम्हाला इथून न काढून देण्याचा काहीतरी मार्ग का करावा काढावा. आणि आम्ही असल्यामुळे धरणाला सुरक्षासुद्धा आहे, पण शासन म्हणतंय नाही यांच्यामुळं सुरक्षा नाही आहे. आणि एस टी महामंडळाने अशी कंप्लेंट केली की रस्त्याची ते आम्ही आमच्या रस्त्याच्या साईडना भरपूर लांब दुकानं आहे ती, तरी पण एस टीवाल्यांनी कंप्लेंटसुद्धा केले आमच्यावर. तर आम्ही जर इथं नसलो तर माणसं बुडण्याचा भरपूर प्रकार घडेल. बोटिंग जर नसली तर तिथं बुडण्याचा भरपूर सोर्स आहे, कारण भरपूर पर्यटक इथं येऊन जातात.
करा इशारा त्यांना.
मी पंधरा वर्षे झाले या भंडारदरा परिसरामध्ये आमच्या टपऱ्या आहे ती, स्टॉल आहे ती, आणि शासनाने आम्हाला असं
करा इशारा त्यांना.
मी पंधरा वर्षे झाले या भंडारदरा परिसरामध्ये आमच्या टपऱ्या आहे ती, स्टॉल आहे ती, आणि शासनाने आम्हाला असं पत्र दिले.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.